कसबा आणि चिंचवड पोटनिवडणुकीसाठी आज 26 फेब्रुवारी रोजी मतदान पार पडतंय. चिंचवड या ठिकाणी मतदान केंद्रावर मतदारांसाठी सेल्फी पॉइंट तयार करण्यात आला आहे. मताधिकार बजावल्यानंतर मतदार सेल्फी काढण्याचा आनंद घेताना सुद्धा दिसतात. संदीप रामचंद्र माळी हा युवक दिव्यांग असून पहिल्यांदाच मतदानाचा हक्क बजावताना दिसून आला. दिव्यांग असल्या कारणानं मतदान केंद्रात जाऊन मताधिकार बजावणे त्यास शक्य होत नव्हते. त्याला निवडणूक विभागाच्या कर्मचाऱ्यांनी मताधिकार बजावण्यासाठी आवश्यक ते सर्व सहकार्य केले. आज सकाळी 7 वाजल्यापासूनच मतदानासाठी लोकांनी मोठी गर्दी केलेली दिसून आली. मोठ्या प्रमाणावर उत्साह हा मतदानासाठी लोकांच्या चेहऱ्यावर दिसून येत होता. निवडणूक निरीक्षक एस सत्यनारायण यांनी थेरगाव येथील यशवंतराव चव्हाण माध्यमिक विद्यालयातील सखी मतदान केंद्रास भेट देऊन पाहणी केली. तसेच रावेत येथील भोंडवे शाळेत तयार करण्यात आलेल्या आदर्श मतदान केंद्रात देखील भेट देऊन तेथील कामकाजाची पाहणी केली. सकाळी 7 ते दुपारी 3 वाजेपर्यंत झालेल्या एकूण मतदानाची टक्केवारी 30.55% इतकी होती. तर त्याच दरम्यान 95 वर्ष वयाच्या आजीबाईंनी विद्यादीप शिक्षण संस्था संचलित तारा ताईबाई राजवाडे पूर्व प्राथमिक विद्यालय काळेवाडी येथे मतदान केले. आज चिंचवड आणि कसबा या ठिकाणी पोटनिवडणूक लागल्यानंतर आज मतदान पार पडले. याचा सगळा रिझल्ट हा 2 मार्च रोजी दिसून येणार आहे. मात्र आजची लोकांची मतदानासाठीची गर्दी पाहून एकंदरीतच ही निवडणूक आणखी चुरशीची होणार असं बोललं जात आहे.